गण्या
फोन उचलला नाही.
परत एकदा लाव. आपण कसं चालवतो ते महत्वाचं नाही, समोरचं कसं चालवत आहे ते महत्वाचं आहे.
मी बी गण्याचा भाऊ झालाय.
<laughs> कसं आहे, ह्याच्यासोबत ना आयुष्य गेलंय, मला माहित आहे कुठल्या टायमाला निघताय कुठल्या टायमाला निघत नाही.
पण आप
<laughs> कशाला असायला ते तर सांग. दोन लग्न असले की असं ऍडजस्ट करावं लागतं आम्हाला, किती डोक्याला ताप आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहे लग्नाला. तर लग्नाचं सीझन चालू आहे आणि पावसाचं वातावरण चालू झालंय. म्हणजे पावसाचं वातावरण म्हणण्यापेक्षा पावसाळा सुरू झालाय. लोक म्हणत होते मे मध्ये ऊन बघा ऊन बघा, तर आम्ही फक्त पाऊस बघतोय, फक्त पाऊस. लग्नात लोक शेरवानी घालतात, कुर्ता घालतात, नेहरू शर्ट घालतात, आम्हाला काय रेनकोट जॅकेट घालून जायची वेळ आली. कसं करायचं सांगा. तर आता आम्ही निघालो पशाकडे. तर पशाकडे जाणार आहे, तिकडे सगळेजण भेटणार आहे. कोण कोण येणार आहे कोण कोण नाही तिकडे बघूया. कोण कोण येणार आहे?
तू मी गौऱ्या.
गण्या
फोन उचलला नाही.
परत एकदा लाव,
लावलो दोनदा, पेट्रोल पंपवर आहे म्हणला रे.
अजून एकदा लाव की.
पहिला पहिला कॉल केलो तो उचलला नाही, मग कॉल बॅक केला, पेट्रोल पंपवर आहे पाच मिनिटात करतो.
हम्म
मीच पाच मिनिटांनी लावलो घरी जाईल म्हणून, पण उचलला नाही.
हा लाव आता अजून एकदा लाव.
मग त्याला पण बारा मिनिटं झाले.
उचलताय की नाही आज फोन?
त्यांनी कधी उचललाय का टाइमवर? हो.
मग त्यांनी येणार की नाही लग्नाला? बरोबर, लग्नाला कुर्ता घालायचं, शेरवानी घालायचं का नेहरू शर्ट घालायचं?
आता कसं उन्हाळ्यात पावसाळ्यात चालू आहे, गप शर्ट पॅन्ट घालून जायचं.
मी काय घालून आलो बघा मित्रांनो, त्यात व्हाईट शर्ट घातलो. पावसात व्हाईट शर्ट घातल्यावर सर्वात मोठा टास्क काय असता माहिती आहे का? समोरची गाडीचं वाढ आपल्यापेक्षा ना समोरची गाडी बघून चालवावं लागतंय. काय आपण कसं चालवतो ते महत्वाचं नाही, समोरचं कसं चालवत आहे ते महत्वाचं आहे. त्यासाठी मी मागं बसणार आहे, ह्यानी गाडी चालवणार आहे. ह्याला का चालतंय, ह्याला का कोण बघणार आहे? आता लग्न झालायचं, ह्याला कोण बघणार नाही आहे.
पण माझं मला धुवा लागतंय असले काम केले की शर्ट.
बघायला लागले तुझी बायको व्हिडिओ.
बस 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 बस, तेवढा पाठ डिलीट कर.
चला गौऱ्याकडे जायचं, त्याला फोन पहिला.
हा गौराकडं आणि ते त्यांनी लय बोलतंय रे उगा आता बोल.
तेच लोकांना दाखवायचं त्याने काय काय बोलताय.
मी बी गण्याचा भाऊ झालाय.
<laughs>
हे नाही नाही उचलला. हा कुठे आहे गौऱ्या?
अरे नाही जरा बोल.
कुठे आहे?
घरात आहे.
बरं मी आणि श्री निघत होतो, तू आवरलास का?
हा, आवरलं आवरलं.
चला आता गौरवकडे. तर मे महिन्यात आपल्याकडे एकदम जबरदस्त ऊन असतंय, तर आम्ही बघायला लागलो काय जबरदस्त पाऊस. पाऊस बघता बघता आपण पोहोचलेला आहे गौरवने सांगितलेल्या लोकेशनला. लाव गौरवला फोन, आला का बघ त्याने. तुला काय वाटतं, आला की नाही?
नाही
अजून घरीच असेल का?
निघाला असेल मग. रेस नाही आता तर काय घरी आणि बाहेर.
<laughs>
गाडीवर आहे म्हण.
कुठं आहे गाडी विचार?
कुठं आहे म्हण? घराच्या बाहेर आहे.
इथं चौकात थांबलो म्हणा.
इकडं आसरा ब्रिजच्या खाली थांबलो बघ.
कसं आहे, ह्याच्यासोबत ना आयुष्य गेलंय, मला माहित आहे कुठल्या टायमाला निघताय कुठल्या टायमाला निघत नाही.
पण आप- सात रस्त्यावर नाही इकडं आलो तरी अजून ह्याने इथं आला नाही म्हणजे.
आणि आपल्याला एक नाही दोन दोन लग्नाला जायचं आहे.
अजून एकाचा पत्ता नाही अजून.
मग काय करायचं, इकडे जेवायचं का नाही?
बघू काय मेन्यू काय आहे त्याच्यावर ठरवू.
म्हणजे पहिला बघू जेवण काय, त्यावर ठरवू.
हं, हं, हं.
तर काय करू, गप इथं स्वीट खाऊ, काय तर अद्दर अद्दर खाऊ.
तिकडं मी इथं स्टार्टर खाऊ, तिथं मेन कोर्स खाऊ.
की दोन लग्न असले की असं ऍडजस्ट करावं लागतं आम्हाला, किती डोक्याला ताप आहे. म्हणून म्हणतो एका वेळेस एकच लग्न यायला पाहिजे.
हं.
दुसरं लग्न आले की एक तर आपलं नुकसान आहे त्यात.
दोन वेळा जेवायला मिळत नाही.
हा, दुसरी जेवण हुकती ना, महत्वाचं ते आहे.
हं.
जेवण महत्वाचं आहे आपल्याला. <laughs> कशाला असाल ते तर सांग.
येईच नाही तिने.
<laughs>
एक तास झाला आता.
कुठल्या घरात निघाला तरी
काय माहिती, इथंच राहते कोपऱ्यावर.
<laughs> एवढ्या वेळात ना आम्ही पळत आलो असतो माहितीये का? हा
वाट बघितलं ना माणूस येत नसते म्हणते ना, ते खरं आहे बघ तुझी.
हा. मग आता सोडून जायचं का आपण? आपण
सोडून द्यायला गेलं की दोन मिनिटात येते म्हणायचा बाबा.
आले की काय करू, एक हार घेऊ, हार आणि पुष्पगुच्छ घेऊन सत्कार करू.
आहे इकडं दुकान आहे इथं. बघ तू.
तर गेला बघ तिने डायरेक्ट लग्नाला.
हे नाही रे, थांबलं म्हणून सांगितलं की आपण.
<laughs> तरी डेंजर आहे बाबा, कधी काय करता सांगता येत नाही. गेला बघा बघा बघ,
चला,
तुला काय म्हणलं मी, गेला की नाही तरी.
नशीब आपण बघितलं आहे ते तोंड नव्हतं आपलं, नाहीतर जिंदगीभर दिसत
बघा मित्रांनो, आम्हाला इकडे रस्त्यात थांबवलं आणि त्यांनी सरळ लग्नात गेलाय. कसा करायचा असलाय माणसासोबत. शेवटी गौरव शेठ आलेत आहे. गौरव शेठ बोलते सबको बोलते, दोन दोन लग्न आहे, यावंच लागतंय.
नात करते काय, यावंच लागतंय.
<laughs> समजने वाले को
दोन दोन लग्नाला आला मग इशारा कॉफी आहे.
चेंगडा बोले.
लग्नाला आला हो,
हा,
पण मला माहित नाही कोणाचं लग्न आहे.
ग्रुपमध्ये एकाला इन्व्हिटेशन आलंय की सगळ्याला आल्यासारखं की नाही?
हा, हे मात्र खरं बोलाय.
आता तुझं जे दुसरं लग्न आहे तुला आलाय, मग आम्ही आलो की नाही?
हा, माझ्या मित्राचं काय ते पॉइंट आहे, पॉइंट आहे.
वेळ न घालवता आज जाऊया, बघूया चांगलं दिसत चांगलं जेवण असेल तर इथं करूया, नाही तर
न घालवता.
नाहीतर सपना करा
तिकडे करूया.
कोणाकडे करूया?
चलो.
सपनी.
लग्नात खपाखप जेवल्यानंतर पण तिथं थोडं अद्दर अद्दरच्या नादात पूर्ण जेवण केलं.
जरा जे
अद्दर अद्दर जेवण करणार होतो, पण एवढं जेवण भारी होतं की तिथंच पूर्ण जेवण करून टाकलं. मोकळा केला, मोकळा सुपला शॉट मारून टाकला आम्ही तिकडंच.
हा, एक नंबर
आणि दुसऱ्या लग्नाला जाऊन फक्त असा टच करून आलो, काय नुसता टच करून फोटो बिटो काढून आलो.
टच करून आला, फक्त भेटून आला, नवरदेवाला निघाला. हा.
कारण की आम्हाला लग्नातले व्हिडिओ काढता येत नाही, कारण की बक्कळ लोक असते तिथं आणि आम्हाला पण थोडं लाज वाटतं व्हिडिओ काढायला लग्नात बिग्नात, म्हणून थोडं समजून घ्या.
हा.
हे बघा मित्रांनो, अचानक भयानक पाऊस आलेला आहे, ते पण कसं एकदम रप्पा रप्पा आलेला आहे. नशिबीचा गांडू तो क्या करेगा पांडू. ए काय रे,
काय पावसाचं काही नाही, ते पाच सेकंदात
ते बादली टाकल्यासारखं वाटलं की नाही पाऊस?
ओके.
आत्ताच मित्रांनो त्याला मोजून दहा पंधरा सेकंड झाले होते की त्याला म्हणलो हा बाबा इकडं पाऊस आहे, इकडं पाऊस नाही आहे म्हणलो, तेवढ्यात लगेच पाऊस चालू झालाय. तर पावसाच्या नादात आम्हाला एक चांगली गोष्ट भेटली, चहा. चहा चहा प्यायला भेटलाय. बरोबर आम्ही हॉटेल समोरच थांबलो, तर आता चहा पिणार आहे आम्ही.
पान खाऊ, पान पान बी खाऊ, पान खाऊ, पान मसाला पान
या चहा लाज वाटायला पाहिजे, लाज. पोटभर खचून जेवलोय, आता चहा पिणार आहे, नंतर परत पान पण खाणार आहे. पण माझा काय पैसे तू देणार असेल तर मी काय पण खातो.
चालतंय, देतो. अभी चीअर्स करतोय.
अचानकच झापूक झुपूक पाऊस पडल्यामुळे आम्ही तिथे चहा पिलो. मग चहा पिला पिला ह्यांनी म्हणलं की पान खाऊ,
मस्त पान खाल्लं, मसाला पान. हा, तर नीट घरी जाऊन झोपायचं
मग ते पण पान खाल्लो. आता ह्याला सोडलो, आता मी माझ्या घरी जाणार आहे. आणि तुम्हाला असे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि
आणि घंटा दाबायला विसरू नका.
आणि पुढच्या वेळेस वाटलं तर मी ट्राय करू की लग्नातले व्हिडिओ काढायचं. जाय घरी, काय तोंड बघायला लागला, निघ, फिरून बघू नको.
Good night.
चला मित्रांनो, आपापल्या घरी जाऊया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.